बबलू मोरे खून प्रकरणी आरोपीला कडक शिक्षा आणि गुन्ह्यातील फरार आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी बबलू मोरे यांच्या कुटुंबियांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे.
हर्सुल जेल समोरील मैदानावर 2 डिसेंबर रोजी दुपारी 4:30 ते 5च्या सुमारास दिनेश उर्फ बबलू परमानंद मोरे राहणार हर्सुल याची चाकूने वार करून भोसकून निर्घृण हत्या केली होती. यात बबलू गतप्राण झाला होता. त्याच्या मारेकऱ्यावर आणि फरार असलेल्या आरोपींवर अटक करून यामागील मास्टरमाइंडला अटक करण्यात यावी या मागणीसाठी बबलू मोरे याच्या कुटुंबियांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं. एकीकडे आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते दलितांच्या विविध प्रश्नांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करताना दिसून आले. मात्र शेजारीच आपल्या मुलाचा खून करणाऱ्यावर कारवाई व्हावी यासाठी एक माता आणि बहिणीचे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. याची साधी माहितीही या ठिकाणी सुरू असलेल्या आंदोलकांना समजले नाही, हे दुर्भाग्य म्हणावं लागेल.
माझा भाऊ दिनेश परमानंद बबलू मोरे याची हत्या करण्यात आली हर्सुल मैदानासमोर 4:30 वाजता. आणि पोलीस कर्मचारी आतापर्यंत आम्ही त्याची CBIला प्रेत सुद्धा नेली होती, पोलीस स्टेशनला गेलो, DCP ऑफिसला गेलो, तिथं आम्ही आमच्या भावासाठी मागणी केली, पण आमचे पोलीस कर्मचारी किंवा हे अधिकारी लोक, कलेक्टर ऑफिसचे सर हे कोणीच काना मनावर घेत नाहीये. आमच्या भावाला आज 21 दिवस झाले, त्याला चाकू, रॉड, चाकूनी मारू, बॅट डोक्यात घालू घालू मारलं माझ्या भावाला. आणि 4:30च्या सुमारास इथल्या मोकळ्या मैदानावर माझ्या भावाचा खून करण्यात आला. मग पोलीस कर्मचाऱ्याला दिसत नाही का? पोलीस कर्मचारी लोक काय करतायत?
तुमची मागणी काय नेमकं?
आमची मागणी आहे त्या दरोडखोऱ्याला, त्या माझ्या भावाला ज्यांनी मारले त्या गुंड्यांना फाशी व्हायला पाहिजे. त्यांना फाशीशिवाय दुसरी शिक्षाच नाही. ते चारच नाही, त्यांना तर फक्त 4 जण जमा केले, ते 15-20 जण आहे. माझ्या भावाला मारून जागेवर पडल्याच्या नंतर सुद्धा हातात रॉड, बॅट, चाकू घेऊन तिथं उभे राहिले आणि म्हणत होते हा बबलू माराचा, आम्ही मारून टाकला, हा बबलू माराचा, असे ते घोषणा देत होते. ते तिथं माझ्या भावाचा हत्या करण्यासाठी एवढे 25-20 जण आले. माझ्या भावाची काय दुश्मनी होती, माझ्या भावाचं ते काय भांडण होतं, ते आम्हाला पोलीस कर्मचाऱ्यांनी सिद्ध करून दाखवा. आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी माझ्या भावाला त्यांना बोलवलं, मारलं, बॅटनं मारलं, चाकून मारलं, का मारलं, कशासाठी मारलं हे त्यांना आशा अण्णा सोनवणे, मी बबलूची मोठी बहीण बोलते.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
आणि त्यांना का मारलं माझ्या भावाला आम्हाला हे सिद्ध करून दाखवा. आणि ते जर सिद्ध करून नसेल दाखवत तर त्यांना फाशीची शिक्षा द्या, आणि नसेल फाशी शिक्षा देत ते सांगतात तिथे जाऊन की आम्ही ना त्यांना त्याला मारलं, तो आम्हाला मारणार होता, मग आम्ही सुद्धा त्यांना मारतो, त्यांना आमच्या हातात द्या आणि आम्ही पोलीस स्टेशनमध्ये येऊन बसतो. हे जर कायद्याचे नियम असेल तर हा कायदा आम्ही सुद्धा स्वीकारतो. आणि आम्हाला एवढंच म्हणणं आहे, त्यांना फाशी नाही दिली तर आम्ही आमचा उपोषण इथून उठणार नाही, आम्ही इथंच बसू. आमचा भाऊ जसा गेला तसा आम्हाला आमचा भाऊ सुद्धा पाहिजे, नाही तर मग त्यांना आमच्या हातात द्या, आम्ही त्यांना मारतो आणि आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसतो.